स्वागत आहे. आज आपण घेत आहे सरासरी हा टॉपिक आणि ह्या टॉपिकमध्ये पहा तुम्हाला मी एकदम व्यवस्थित आणि सगळे क्वेश्चन समजावून सांगणार आहे, तरी सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. चला तर आपण आता स्टार्ट करायचं का सांगा. थोडे वेळ आपण वाट बघूया, आपले विद्यार्थी येत आहेत. जॉईन व्हायला थोडं वेळ लागतो, कारण की लाईव्ह असल्यामुळं काय होतं, थोडं जॉईन व्हायला त्यांना वेळच लागतो. तर आपण घेऊया काही विद्यार्थ्यांना, आपण जॉईन करू देऊया आणि घेऊया. ठीक आहे. सरासरीचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. हां, हॅलो अविनाश, हॅलो. स्टार्ट करायचं का सांगा अविनाश. आणि तुम्हाला क्वेश्चन वगैरे दिसतोय का व्यवस्थित? सॉरी, कॅमेरा हल्ला, ब्लर झाला का? नाही ना? हां, क्वेश्चन वगैरे व्यवस्थित दिसतंय का मला सांगा, कारण की आपल्याला स्टार्ट करायचं आहे आता. मला सगळ्यांनी सांगायचं आहे तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का? येस, स्टार्ट करायचं का अविनाश? बाकीचे येतील तेव्हा येतील, आता आपण स्टार्ट करून घेऊया. स्टार्ट करायचं का? हां, अविनाश आपले रेग्युलर असतात बरं का. खरंच अविनाश, तुमचं कौतुक करेल तितकं कमी आहे, तुम्ही रेग्युलर असता. ओके, ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. पहा, आपल्याला पहिला प्रश्न काय दिलाय, सरासरीचा हा प्रश्न आहे आणि आता आपण हा प्रश्न सोडवूया. पहा, पहिला प्रश्न आपल्याला काय दिलाय की अनिकेतला वार्षिक परीक्षेत पुढील प्रमाणे गुण मिळाले आहेत. म्हणजे अनिकेत आहे आणि अनिकेतला काय झालंय तर वार्षिक परीक्षेमध्ये त्याला पुढील प्रमाणे गुण मिळालेले आहेत. पहा, त्याला मराठीमध्ये 70 गुण मिळाले, हिंदीमध्ये त्याला 68 गुण मिळाले, इंग्लिशमध्ये 64, गणितात 84, विज्ञानात 82, समाजशास्त्रामध्ये 70. प्रत्येक विषयाची परीक्षा 100 गुणांची होती, तर त्या मुलास प्रत्येक विषयात मिळालेल्या गुणांची सरासरी किती? आपल्याला विचारलं की प्रत्येक विषयात त्याला जे गुण मिळालेले आहेत त्याची सरासरी काय आहे. तर असा आपला प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नाला कसं सोडवायचं पहा, एकदम सोपं आहे. म्हणजे जे काही आपल्याला संख्या दिले राहतात त्या संख्यांची काय करायची, बेरीज करायची असते. ठीक आहे, मग आपल्याला पहा सरासरी काढायचं आहे. काय काढायचं आहे? सरासरी काढायचं आहे. मग आता सरासरी काढत असताना काय करायचं, ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांची काय करायची असते, बेरीज करायची असते. कोणत्या कोणत्या संख्या दिल्या आहेत पहा, तर 70 अधिक 68 अधिक 64 अधिक आपल्याला करायचं आहे 84 अधिक आपल्याला 82 करायचे अधिक आपल्याला 70 करायचे. ठीक आहे. आणि खाली काय करायचं असतं, आता ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या किती संख्या आहेत मोजायच्या, किती आहेत, 1 2 3 4 5 6 आहेत. मग खाली भागाकारामध्ये किती येणार, हे 6 त्याच्या भागाकार आहे, म्हणजे एकूण भागिले घ्यायचं असतात. ठीक आहे. मग आता पहा, या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर सगळ्यांची बेरीज किती येते, 438 येते. आता 438ला काय करायचं, 6ने भागायचं. आता 6ने भागूया 438ला, काय येईल पहा, साइन 7 42, 6 1 6, साइन 7 42, उरला 1, साइन त्रिक 18. म्हणजे आपल्याला तर अनिकेतची नाही का सगळ्या विषयाची सरासरी किती मिळाली, तर 73 ही त्याची काय निघालेली आहे, सरासरी निघालेली आहे. तर मला सांगा, हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थित समजला का? नाही समजला तरी सांगा, मी तुम्हाला रिपीट सांगणारच आहे. तर पहिले मला सांगा, तुम्हाला हा क्वेश्चन व्यवस्थित समजला का, ह्याच्यामध्ये काही अडचण आहे का सांगा. तर प्रश्न आपल्याला असा होता पहा, नाही का अनिकेत आहे, अनिकेतला त्याच्या 100 पैकी मार्कापैकी नाही का प्रत्येक विषयामध्ये एवढे एवढे गुण मिळालेले आहेत आपल्याला सांगितलंय की मराठीमध्ये मिळालेत बाबा, हिंदीमध्ये मिळालेले आहेत, इंग्लिशमध्ये मिळाले आहेत, गणितमध्ये मिळाले आहेत, विज्ञानमध्ये पण मिळालेले आहेत. आणि आपल्याला सांगितलंय काय की आपल्याला सांगितलं की त्याला नाही का परीक्षेचे टोटल गुण होते 100 आणि त्या मुलास प्रत्येक विषयात किती गुण मिळाले असा आपल्याला प्रश्न होता. तर मग आपण सोडवतोय तर काय मिळालं आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता मी तुम्हाला सांगितलंच, काय सांगितलं की नाही का सगळे आपण जेवढे गुण मिळालेत त्यांची टोटल केली, म्हणजे सगळ्यांची बेरीज मांडायची असते वर, आणि खाली काय घ्यायचं असतं की टोटल संख्या किती आहेत, नंबर ऑफ नाही का आपल्याला नाही का हे घ्यायचे असतात. ठीक आहे, संख्यांचे नंबर घ्यायचे, किती नंबर आहेत टोटल 6 आहेत गड्या. मग आपण काय केलं, सगळ्यांची बेरीज केली, किती आले 438 आले. मग 438ला आपण काय केलं, 6ने भागलं तर 73 मिळालं. मग हे आपलं झालं उत्तर. मला सांगा, हा प्रश्न तुम्हाला क्लिअरली कळाला का? एकदम सोपा विषय आहे आणि भरपूर पोलीस भरतीचे प्रश्न आपण आज घेणार आहे, त्याच्यामुळे जे विद्यार्थी आहेत त्यांचा फायदाच होणार आहे शेवटपर्यंत, नक्की राहा. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. पहा, मी थोडा पण वेळ वाया घालवणार नाहीये. पुढचा प्रश्न पहा काय आहे, 7 संख्यांची सरासरी 75 आहे, आठवी संख्या 83 असल्यास सर्व संख्यांची सरासरी किती? मग हा प्रश्न कसा सोडवणार, तर आपण हा पण प्रश्न सोडवणार आहे. पहा कसा सोडवायचा. तर पहिले काय करायचं आपल्याला, याच्यासाठी एक सूत्र आहे. काय संख्या सूत्र आहे तर पहा काय करायची, इकडं सरासरी लिहायचं आणि बरोबर काय लिहायचं असतं, एकूण संख्यांची बेरीज, म्हणजे एकूण संख्यांची बेरीज लिहायचं आणि खाली काय लिहायचं, तर खाली लिहायचे आपल्याला एकूण संख्या काय लिहायचं खाली? एकूण संख्या लिहायचे आहेत. आपल्याला पहा काय सांगितलेलं आहे, 7 संख्यांची सरासरी, म्हणजे एकदम आपल्याला फिक्स झालं की खाली काय आहे रे बाबा, 7 आहे. 7 संख्यांची सरासरी 75 आहे. सरासरी आपल्याला दिली म्हणजे सरासरीच्या जागी आपण काय लिहिणार, हे 75 लिहिणार. लिहिले. आता आपल्याला एकूण संख्यांच्या आपल्याला सांगायचं आहे. मग सांगा आपल्याला एकूण संख्या दिलेली आहे का इथे? नाही दिले. मग आपण काय करणार, एकदम सोपं आहे. आपण काय करणार, इथे हे एकूण संख्यांची बेरीज आपण जशाला तसं लिहून घेऊया. घेतले. आता काय करायचं पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे 75 गुणिले 75 गुणिले 7 करायचे. काय करायचे, 75 गुणिले 7 करायचे. करूया पहा, 75 गुणिले 7 करूया. 7 5 35, 35ला 5, हाचाले 3, 7 7 49, 49 आणि 3, पहा 50 51 52. किती झाले हे 52 झाले, म्हणजे 525 झाले. किती आले 525. इथे आलेत आपल्याकडे 525. किती आलेत तर इथे आले आपल्याकडे 525. हां, हे झाले आपले पहिली अट. पुढे काय दिले पहा, आठवी संख्या 83 असल्यास काय सांगितले, आठवी संख्या दिलेली मग ती किती म्हणे 83. किती आहे 83. मग आपण इथे लिहूया काय की आपल्याला पहिली संख्या मिळेल 525 आणि त्याच्यामध्ये आठवी संख्या किती 83. किती आहे 83. हा, हे 83 आपले. आणि खाली काय तर खाली आपल्याला काय येणार, तुम्हाला दिसत नाहीये ना, सॉरी. हा हां ठीक आहे, 540 येतं का? नाही, 525च येते. तर आपण काढूया पहा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सांगणारच आहे. पहा आता या इथे काय करायचं असतं, आता आठवी संख्या दिली आहे म्हणजे टोटल एकूण संख्या किती झाल्या, 8 झाल्या. आणि 8 झाल्यानंतर काय करायचं, आता ह्या दोघांची बेरीज करायची, कोणाकोणाची, 525 अधिक काय करायचंय तुम्हाला, 525 अधिक 83 करायचे, अधिक 83. पहा 5 आणि 3 झाले 8, 8 आणि 2 9, 10, 10 शिला 0, हाच्याला 1, 5 आणि 1 6, म्हणजे इथे झाले 603. किती झाले, 5 आणि 3 8 झाले ना, सॉरी हा, 5 आणि 3 8 झाले, म्हणजे 608 झाले. इथे किती झाले 608. हे झाले आपले 608 आणि खाली भागाकारामध्ये आहेत 8. आता 8ने आपल्याला याला भागायचे. पहा 8ने जर आपण भागलं तर काय येणार पहा, 8 7 56 येणार. किती येणार 56. मग इथे आले आपल्याकडे 8 7 56, किती आले 56 आले.
8ने जर भागलं तर 8 7 56 आले. उरले किती? तर आपल्याकडे इथे उरले 4. आणि आता परत भाग दिल्यानंतर काय येईल? 8 सकम 48, 8 सकम आले 48, म्हणजे इथं 78 आले. किती आले? 78. म्हणजे 78 हे आपलं काय असणार आहे, याचं ॲन्सर असणार आहे. तर ह्या प्रश्नाला अशा प्रकारे सोडवायचं असतं. अविनाश, तुम्ही बरोबर सांगत आहात, थोडंसं तुमचं काहीतरी चुकत आहे, व्यवस्थित बघा. तर असं आपल्याला काढायचं आहे, त्या प्रकारे नाही काढायचं आहे. मी ज्या प्रकारे तुम्हाला सांगितलं आहे त्याच प्रकारे आपल्याला काढायचं आहे. पहा अविनाश, अशा प्रकारे आपल्याला काढायचं आहे. ओके, तर पहा तुम्हाला हा प्रश्न समजला का व्यवस्थित मला तुम्ही सांगा आणि मग मी तुम्हाला सांगते पुढचा प्रश्न. ह्याच्यामध्ये काही डाऊट्स आहेत का सांगा, की हा प्रश्न तुम्हाला कळालाच नाही? सगळ्यांनी मला सांगायचं आहे. आपण थोडं थोडं स्टार्ट करत आहे फक्त, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं पहा समजलं का? ओ सर, काय पुन्हा सांगू? ओके ठीक आहे, काही हरकत नाही अविनाश, पुन्हा सांगते. पहा आपण काय केलं, आपल्याला काय दिलं होतं पहा, 7 संख्यांची सरासरी 75 आहे. म्हणजे मग कधी असं विचारलेलं असेल तर आपण काय करायचं असतं पहा, आता काय करायचं असतं, सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज छेदामध्ये लिहायची असतात एकूण संख्या. मग आपल्याला एकूण संख्यांच्या बेरीज आपल्याला संख्या दिलेली आहेत का आपण बेरीज करायला? नाही. मग इथं संख्या दिलेल्या नाहीत, म्हणून आपण काय केलं, एकूण संख्या आपल्याला 7 संख्यांची सांगितले म्हणून आपण खाली 7 घेतले आणि त्यांची सरासरी आपल्याला किती दिलेले, 75 दिले. मग आपण इकडे 75 घेतलं. मग 75 गुणिले आपण 7 केले, 75 गुणिले 7 केल्यावर आपल्याकडे आले किती, हे 525 आले, आले 525. मग आता आपण पुढं काय केलं पहा, हे 525 घेतले आणि पुढं आपल्याला दिले की नाही का आठवी संख्या 83 म्हणे, आठवी संख्या 83 म्हणजे ह्या संख्येमध्ये आपण आठवी संख्या ॲड केली म्हणजे मिळवली. तर आठवी संख्या मिळवली तर काय झाले पहा, 525 मध्ये 83 मिळवल्यानंतर आपल्याकडे पहा आपण इथे ॲड केले तर किती आले, 608 आले. मग आता हे 608 आले होते आणि हे खालचे आपले 8 भागाकारामधले आपण आता काय केलं, 8 न काय केलं 608ला भागलं तर बघा काय झालं, 8 7 56 झाले होते, उरले 4, मग 8 सकम 48 झाले होते. तर सॉरी माझ्या काहीतरी मिस्टेक झालं वाटतं. हां, 8 सकम 48, 8 सकम 48 म्हणजे इथे 6 आले. ठीक आहे, गडबडमध्ये होतं. तर आता तुम्हाला प्रश्न समजलाय का? समजलाय का सांगा हा प्रश्न अविनाश.
पुन्हा सांगायचं असेल तर सांगा, पुन्हा पण सांगते, काही हरकत नाही. ओके, तरी अविनाशला समजलेला आहे. आता पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय दिलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्याला प्रश्न क्रमांक 3 वर तुम्ही जर बघितला तर पहा प्रश्न क्रमांक 3 वर सगळ्यांनी लक्ष द्या. पहा हा आहे आपला प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 आहे, एका मजुराला काय दिलंय आपल्याला, एका मजुराला पहिल्या 10 दिवसांसाठी दररोज सरासरी 45 रुपये मजुरी मिळाली, तर त्यापुढील 10 दिवसासाठी 42.5 सरासरी मजुरी मिळाली, तर त्याला एकूण किती सरासरी मजुरी मिळाली, असा आपला प्रश्न आहे. तर मग हा प्रश्न तुम्हाला दिसत आहे. आता हा प्रश्न सुद्धा आपल्याला सोडवायचा आहे, तर मग आपण हा प्रश्न सोडवूया. पहा, तर आपल्याला दिलंय ना त्या त्या प्रकारे आपण जाऊया, म्हणजे तुम्हाला समजेल की हा प्रश्न नेमका काय म्हणतोय गड्या आणि आपल्याला काय सोडवायचं आहे. तर पहा काय करणार आपण, आता आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची. कुठली प्रोसेस, आता जी आपण केली तीच. म्हणजे काय काय दिलंय आपल्याला पहा, तर आपल्याला इथे दिलंय काय की मजूर आहे. मग आता ह्या मजुराची सरासरी आपल्याला 45 दिली आहे, म्हणजे 10 दिवसासाठी सरासरी किती आहे, तर सरासरी आहे 45. आणि किती दिवसासाठी, 10 दिवसासाठी. आणि आपल्याला एकूण मजुरी दिली का नाही दिली, मग हे एकूण मजुरी जशाला तसं, एकूण मजुरी जशाला तसं, ठीक आहे. मग आता काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. 45 गुणिले काय करायचे, 10 करायचे. 45 गुणिले 10 केल्यावर काय येईल पहा, 45 गुणिले 10 करायचे. 45 गुणिले 10 केले तर 45 10 450 येणार. किती येणार, 450. याला आपण एक समीकरण मानू, ठीक आहे. आता पुढे काय करायचं पहा, आपल्याला पुढे दिलंय की 42.5 रुपये सरासरी मजुरी मिळाली, तर त्याला एकूण किती सरासरी मजुरी मिळाली. मग आपल्याला सरासरी त्याची मजुरी आपल्याला सरासरी किती दिले, 42.5 दिले, 42.5. एकूण मजुरी आपल्याला माहित नाही, एकूण मजुरी आपल्याला माहित नाही. आणि खाली काय आपल्याला दिले, 10 दिवस दिलेत ना. मग आता काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे 42.5 गुणिले 10 घ्यायचे आणि बरोबर काय तर एकूण मजुरी असते ना. मग आता काढूया एकूण मजुरी. आता पहा काय होईल, तर पॉईंट काय होईल, एक घर मागं सरकल, एक घर मागं सरकलं म्हणजे इथं काय येईल, 425 येईल. एक पॉईंट इथं येईल ना. मग हे पॉईंटच्या नंतरचं शून्य असला काय नसला काय त्याचा काही फरक पडत नाही. मग आपण हे घेऊ नये. मग आता हे पहा, हे आपण इक्वेशन नंबर 2 नाव देऊ. आता दोघांची करायची बेरीज, दोघांची बेरीज कोणाकोणाची बेरीज करायची पहा, इथं आलेत आपल्याकडे 450 आणि हे आलेत आपल्याकडे किती, 425 आले. दोघांची बेरीज केली. इथं पण 10 होते आणि इथं पण 10 होते. 10 आणि 10 किती झाले, 20 झाले. म्हणजे खाली घ्यायचे 20. आता दोघांची बेरीज करायची, कोणाकोणाची बेरीज करायची, 450 आणि 425 दोघांची करायची बेरीज. आता हे 5, 5 आणि 6, 5 आणि 2 किती झाले, 7, 4 आणि 4 किती झाले, 8. म्हणजे इथं आले आपल्याकडे 875.
मग काय करायचं, 875 भागिले काय करायचं तुम्हाला दिसतंय का? हां दिसत आहे. 875 भागिले काय करायचं, हे 20 करायचं. आता 20 आपण याला भागूया, 20न भागाकार करायचा आहे आपल्याला. इथे आपण थोडंसं मांडूया आणि भागाकार करूया. काय, 875 भागिले 20 करायचं. आपल्याला माहिती आहे काय, 20 चोक 80 येते. मग आपण घेतले 20 चोक 80 झाले. आता उरले किती, 7 उरले. मग आपण काय केलं, परत घेतले हे 5 खाली, 5 घेतल्यानंतर काय झालं, 20 त्रिक 60 झाले. 20 त्रिक 60 घेतले आपण. 20 त्रिक 60 झाल्यानंतर इथं परत किती उरले, तर इथं 15 उरले. 15 उरले, भाग जात नाही म्हणून आपण इथं पॉईंट घेतला, इकडे 0 घेतलं. तर परत गेला भाग कितीचा, 20 7 140, म्हणजे बे 7 14 असते ना, म्हणजे 20 7 140 झाले. उरले परत किती, तर परत उरले इथे 1 उरला. मग आता सॉरी 10 उरले आणि आपण पॉईंट तर घेतलेले, म्हणजे एक 0 घेतला, 20 पंचे 100, म्हणजे 20 पंचे 100 आले. पूर्ण भाग गेला किती आलं, 43.75 आलं. आता पूर्ण आपण याला जर भाग दिला तर किती आलं आपल्याकडं, 43.75 आलं. किती आलं, 43.75 आलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे झालं आपलं ॲन्सर. म्हणजेच आपल्याला प्रश्न काय दिला होता, पहा प्रश्न आपल्याला होता की एका मजुराला पहिल्या 10 दिवसाची सरासरी 45 रुपये मिळते आणि त्या पुढील 10 दिवसासाठी त्याला 42.5 रुपये सरासरी मजुरी मिळते, तर त्याला एकूण सरासरी मजुरी किती मिळाली, तर त्याला एकूण सरासरी मजुरी किती मिळाली, तर 43.75 एवढी त्याला एकूण सरासरी मजुरी मिळालेली आहे. तुम्हाला हा प्रश्न समजला का, मला तुम्ही नक्की सांगा आणि नंतरच आपण पुढचा प्रश्न घेऊया. ठीक आहे, ओके. चला तर गणित विषय घेतला की कुणी असत नाही, तरी आपण ट्राय करत आहे. चला तर आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. साडे.